साल होतं दोन हजार नऊ. माढा या नव्या लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली होती. राज्यसभेवर असणाऱ्या सुप्रिया सुळेंना शरद पवार जनतेतून निवडून आणतील असं बोललं जात होतं. त्याचं कारण देखील अजित पवारांची सक्रियता हेच होतं. दोन हजार चार साली सर्वाधिक आमदार असूनही राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पद घेतलं नाही. याचं कारण अजित पवारांचं वाढत जाणारं प्रस्थ हे आजही बोललं जातं. त्यासाठी आपला राजकीय वारसदार सुप्रिया सुळे असतील हे सिद्ध करण्यासाठी पवारांनी पुढच्या दोनच वर्षात गडबडीनं सुप्रिया सुळेंना राज्यसभेवर आणलं. आता मात्र सुप्रिया सुळेंचं राजकीय महत्त्व अधोरेखित करण्यासाठी त्यांना जनतेतून निवडून आणणं आवश्यक ठरणार होतं. पवारांना त्यासाठी सेफ मतदारसंघ हवा होता आणि बारामतीशिवाय दुसरा मतदारसंघ पवारांसमोर नव्हता. याची दोन कारणं होती. एकतर पवारांच्याच लोकसभेच्या जागेवर सुप्रिया सुळे उभ्या राहिल्यानं राजकीय वारसदार सुप्रिया सुळेच असतील हे पक्क होणार होतं. पण मुद्दा होता पवारांच्या राजकीय पुनर्वसनाचा. शरद पवारांना नवा मतदारसंघ हवा होता. पर्याय खूप आले. कोण म्हणालं सातारा तर कोण म्हणालं शिरूर, कोल्हापूरचा पर्याय देखील आला. पण पवारांनी निवडला madha lok sabha. माढा हा पवारांचा नवा गाव आखाडा झाला. कट टू दुसरा प्रसंग, दोन हजार एकोणीसची लोकसभा. पवार संपले, पवारांचं राजकारण संपलं अशा चर्चा होत होत्या. पवारांकडे लढायला पैलवान देखील नाहीत अशी टीका फडणवीसांनी केली होती. उदयनराजेंनी पक्षांतर केलं होतं आणि विधानसभेसोबत सातारा लोकसभेची पोटनिवडणूक लागली होती. वाई इथल्या सभेत पवारांनी पावसात भिजत भाषण दिलं. एका रात्रीत वातावरण फिरलं आणि सातारा लोकसभा पवारांनी मारली. याचा फायदा विधानसभेला देखील झाला आणि काठावर असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा पवारांमुळे निवडून आल्या. हे सगळं झालं पवारांच्या दुसऱ्या गाव आखाड्यात, अर्थात सातारा लोकसभेत. ज्या ज्यावेळी शरद पवार संपले, पवारांचं राजकारण संपलं अशा चर्चा होतात तेव्हा पवारांना माढा आणि सातारा हे दोन गाव आखाडे उपयोगाला येतात. गाव आखाडा म्हणजे पैलवानाचं घरचं मैदान, घरचा आखाडा. पवारांसाठी माढा आणि सातारा ही घरची मैदान. साहजिकच पवार गावच्या आखाड्यातून यावेळी देखील विरोधकांना घाम फोडतील अशा चर्चा होत्या. पण झालंय उलटच. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आजपर्यंत सात उमेदवार जाहीर केलेत, पण माढा आणि साताऱ्याचा प्रश्न पवारांना सोडवता आलेला नाहीये. आपल्या गावच्या आखाड्यातच पवारांना उमेदवार शोधता शोधता नाकीनऊ आलेले आहेत. साताऱ्यात भाकरी फिरवायची आहे पण पिठापासून सुरुवात करावी लागते, तर माढ्यात आपला म्हणावा असा कोणीच राहिलेला नाहीये. हे सगळं का? पवारांना माढा आणि सातारा या गावच्या आखाड्यातच घाम का फुटलाय? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती माढ्यापासून. माढा म्हणजे मोहिते पाटलांचं एक हाती वर्चस्व असणारा लोकसभा मतदारसंघ. पण आता हा इतिहास झाला.
दोन हजार चौदा साली मोदी लाटेत देखील विजयसिंह मोहिते पाटील माढ्यातून निवडून आले होते. मात्र विजयसिंह मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्याचं काम अजित पवारांनी केलं आणि शरद पवारांनी देखील या गोष्टीला आपल्या अबोल्यातून पाठिंबा दिला. परिचारक, भालके, शिंदे असे मोहिते पाटील विरोधक मोठे होऊ लागले आणि या राजकारणाला कंटाळून मोहिते पाटलांनी भाजप गाठलं. मागच्या वेळी शरद पवार माढ्यातून लढणार होते, पण आता हा गाव आखाडा आपला राहिला नाही याची जाणीव पवारांना झाली आणि पार्थ पवारांचं कारण सांगून पवारांनी माढ्यातून माघार घेतली. मोहिते पाटील विरोधकांनी माढा पवारांना पाडा ही घोषणा अगोदरच दिली होती. त्यातूनच रणजित निंबाळकर, जयकुमार गोरे ही काँग्रेसमध्ये असणारी आणि पवारांसोबत न पटणारी फळी भाजपनं हेरली. त्या कामी मोहिते पाटील आले आणि माढ्यातून राष्ट्रवादी बाहेर फेकली गेली. आता या वर्षी नेमकं काय झालं तर मोहिते पाटील घराण्यानं भाजपकडून उमेदवारीची मागणी केली. रामराजे निंबाळकरांनी देखील संजीव निंबाळकरांचं नाव समोर आणलं. भाजपचे स्टँडिंग खासदार रणजित निंबाळकरांना महायुतीतून विरोध होऊ लागला, पण भाजपनं रणजित निंबाळकरांच्याच नावावर शिक्कामोर्तब केलं. आता या गोष्टी शरद पवार हेरत होते. त्यातूनच पवारांनी आपला पहिला हुकमी एक्का म्हणून महादेव जानकरांचं नाव समोर आणलं. जानकरांच्या नावाची चर्चा झाली, पण एका रात्रीत सागर बंगल्यावर गेम फिरवण्यात आला आणि जानकर शरद पवारांचं मैदान सोडून अजित पवारांच्या मैदानात उतरले. इथून पवारांचे दोन मातब्बर पैलवान होते. एक म्हणजे मोहिते पाटील कुटुंब आणि दुसरं म्हणजे रामराजेंचं कुटुंब. पण ही दोन्ही घराणी पवारांपासून दुरावली. पर्यायानं पवारांनी जानकरांच्या नावाची पेरणी केली, पण ती कामी आली नाही. राहिले ते रामराजे. पण रामराजेंनी पवारांसोबत पुन्हा नाही हे पक्क ठरवलेलं. त्यामुळे इथली बोलणी चर्चेपूर्वीच संपुष्टात आली. माढ्याच्या राजकारणात मोहिते पाटील हे एकमेव पर्याय असल्याचं पवारांना दिसत होतं. पण जानकरांचा अनुभव आल्यानंतर पवारांनी ताकही फुंकून प्यायला सुरुवात केली. मोहितेंच्या शिवरत्न बंगल्यावर बोलणीसाठी आमंत्रण पाठवण्यात आलं, पण माघार नाही आणि माघारीही नाही असं म्हणत मोहितेंकडूनच सुरुवातीच्या टप्प्यात हात आखडता घेण्यात आला. त्यानंतर बाळराजेंनी तुतारी घेण्याचं घोषित केलं, पण रणजित मोहिते पाटलांनी या लढाईतून माघार घेतली. धैर्यशील मोहिते पाटलांनी काल पवारांची भेट घेतल्याचं देखील बोललं गेलं. पण मोहिते पाटलांच्या नावावर डाव टाकलेच तर सागर बंगल्यावर पुन्हा सूत्र हलू शकतात याची जाणीव पवारांना झाली. मोहिते पाटील देखील भाजपकडून चर्चेची अपेक्षा ठेवून आहेत. साहजिकच संभाव्य चर्चा मार्गी लागली तर मोहिते पाटील माघार घेऊ शकतात आणि पवारांना पुन्हा फटका बसू शकतो. परिणामी तिसरा पर्याय शोधण्याचं काम शरद पवार करू लागलेत. पण मातब्बर असा पैलवान पवारांना माढ्यातून मिळत नसल्याचं दिसून येऊ लागले.
माढ्यानंतर नंबर लागतो तो साताऱ्याचा. साताऱ्यातून कोण? शरद पवारांनी गतटर्मच्या पोटनिवडणुकीत साताऱ्यातून श्रीनिवास पाटलांचं नाव समोर आणलं. श्रीनिवास पाटलांची आणि शरद पवारांची जुनी मैत्री, श्रीनिवास पाटलांचे जुने किस्से आणि कराडमधून पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव करण्याचा इतिहास पाहता श्रीनिवास पाटलांचं नाव मागच्या टर्ममध्ये जोरदार चालणार होतं. झालंय तसंच. श्रीनिवास पाटलांनी उदयनराजेंचा पराभव केला. मात्र वयामुळे श्रीनिवास पाटील म्हणावे तसे सक्रिय राहू शकले नाहीत. राष्ट्रवादीच्या पवार गटातूनच श्रीनिवास पाटलांना विरोध होऊ लागला. होर्डिंग्जवरून श्रीनिवास पाटलांचं नाव गायब झालं आणि पवारांना लक्षात आलं की श्रीनिवास पाटलांचं नाव यंदा चालणार नाही. त्यानंतर उमेदवाराची शोधाशोध सुरू झाली. स्वतः शरद पवार साताऱ्यातून लढतील असंही बोललं जाऊ लागलं. पवारांनी या चर्चेला पूर्णविराम दिला आणि साताऱ्यातून बाळासाहेब पाटील आणि शशिकांत शिंदेंचं नाव समोर आलं. बाळासाहेब पाटलांनी सातारा लढायला नकार दिला. कराडच्या बाहेरून मिळणारी रसद कमी पडू शकते असा अंदाज त्यांना होता. त्यानंतर शशिकांत शिंदेंचं नाव समोर आलं, पण कोर्ट प्रकरणामुळे अडचणी वाढू शकतात असा अंदाज त्यांना आला. शिवाय महेश शिंदेंचा पराभव हे प्रमुख टार्गेट असल्यानं शशिकांत शिंदेंनी देखील माघार कळवली. आता कराडमधून कोण? स्वतःच्या पक्षाकडे तुल्यबळ उमेदवार नसल्याची जाणीव झाल्यानंतर शरद पवारांनी जयंत पाटलांना पृथ्वीराज चव्हाणांकडे पाठवलं. पृथ्वीराज चव्हाणांनी देखील मी तुतारीवर लढणार नाही, लढणार असलो तर हाताच्या चिन्हावर हे ठामपणे कळवलं. तुल्यबळ उमेदवारासाठी सातारा एकतर काँग्रेसला सोडावा लागेल याची जाणीव पवारांना झाली. दरम्यानच्या काळात श्रीनिवास पाटलांचे पुत्र सारंग पाटील, सत्यजित पाटणकर यांची नावं चर्चेत येऊ लागली. पण हे उदयनराजेंचा पराभव करू शकतील असे तुल्यबळ पैलवान नाहीत याची जाणीव पवारांना झाली. थोडक्यात सातारच्या होम ग्राउंडवर ताकदीचा पैलवान शोधता शोधता पवारांना घाम फुटला. माढा आणि सातारा या दोन्ही जागा म्हणजे पवारांच्या हक्काच्या जागा. बारामतीपेक्षाही पवारांचा साताऱ्यावर खाक्या. एकेकाळी पवारांनी इथून दगड जरी दिला तरी निवडून देऊ असं वातावरण. आज मात्र याच ठिकाणाहून पवारांना उमेदवार शोधताना नाकीनऊ आले आहेत हेच खरं. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.